रिया, सॉरी सॉरी. रागावलीस?
होय.
काय करू, तुला माहीतच आहे ना मुंबईचं ट्रॅफिक.
चल असू दे, ते सगळं सोड. मला एक सांग, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे?
एवढंच मग एवढं, अगं या समुद्रा एवढं.
एवढं? एवढं? तू माझ्यासाठी काय करू शकतोस?
तू सांगशील ते सगळं. मी तुझ्यासाठी हे चंद्र, हे तारे तोडून आणेन.
अरे चंद्र तारे तर सगळेच सोडतात, तू भांडी घासून दे ना.
काय
हो बरं, तू तू ना तुझ्या गावाकडची जमीन विक.
काय गावाकडची जमीन?
हो, घर आणि म्हशी.
अगं मग आई बाबांचं काय?
हे बघ, आई बाबांना मुंबईला आणणारच आहोत ना.
म्हणजे मी माझ्या गावाशी असलेला संबंध तोडू?
अहो ऐका ना, तुम्ही जर तुमच्या गावाकडची जमीन आणि घर विकला तर आपण मुंबईला फ्लॅट घेऊ, स्वतःचा छोटीशी गाडी घेऊ. आणि तुम्ही जर हे सगळं केलं तर आपण लग्नही करू.
गावाकडची जमीन विकायची असेल तर मला बोलावं, आणि गावाकडची जमीन असेल तिला सगळं लागेल. नाही नाही नाही, मलाही हवे, मलाही हवे. मी गावाकडची जमीन विकतो आणि त्या म्हशी काकाकडे आहेत त्याला पण कॉल करून सांगतो, म्हणजे मी त्याच्यासोबत लग्न करू.
काय काय ठरवतोय?
हो चालेल मला.
बरं, तुला माझ्या डोळ्यात काय काय दिसतं?
मला तुझ्या डोळ्यात, मला तुझ्या डोळ्यात हे संपूर्ण जग दिसतं.
ए वसाड्या, तुला हिच्या डोळ्यात जग दिसतं ना? वयच माझ्या म्हशी ह्या डोळ्यात काही दिसतात काय बघ.
तुला काय बोलतोय?
त्या महारियाच्या मला म्हणतो मला हिच्या डोळ्यात जग दिसतं, मग माझ्या म्हशी का नाही दिसत?
<laughs>
कार हाक मारतोय तो मला पंढऱ्या पुरात, कार हाक मारतोय तो मला पंढरी.
हॅलो.
तुझ्या म्हशीला घेऊन आलो चराया रानात, तुझ्या म्हशीला घेऊन आलो चराया रानात. म्हैस हरवले रानात गेले शोधून थकलो जाम, म्हैस हरवले रानात गेले शोधून थकलो जाम. हातभर काठीन म्हशीला जोडून काढा, हातभर काठीन म्हशीला जोडून काढा. ओ काकानू, त्या झिल्ल्यात काही माझी म्हैस बघितली का? ए, त्या पेंढीच्या वास काय माझी म्हैस होते? या मारी या वसाड्यास पण नाही माहित. ए लाईटवाल्या, तुझ्या लाईटीत काय माझी म्हैस आली काय? या वसाड्यास पण नाही माहित. काही दिसली तर सांगा. काही शोधतोय भेंडी भेटत नाही आहे. ते जाऊन दे, माझा नंबर घ्यावा. फोन करा, फोन. हॅलो हॅलो, फोन करा, फोन. हा काढा, घ्यावा. 94, घ्यावा घ्यावा. 948181. काय लागले पाहिजे बघा. जरा सुंदर पोरगा बघितला नाही, हे लागल्या म्हशी मांग. हे माझी म्हैस गावाना, ह्या म्हशी कंच्या गोट्यात ठेव. ये जाऊन दे, पण वय माझी म्हैस गावली की तेवढं सांगा. काय समजले हो? अहो कशासाठी काय, माझा पोरगा येणार आहे मुंबईवरून, त्या मुंबईत कंची ते म्हैस भेटले, त्या म्हशीसाठी त्या माझ्या म्हशी काय निघालाय. आता माझं लग्न नाही झालं तर सोडा, पण त्याचं लग्न करूच पाहिजे ना. आता माझं लग्न का नाही झालं? आपल्या भारतात 1000 पोरांच्या तुलनेत फक्त 975 पोरी, म्हणजे 25 पोरा बिना लग्नाची. त्या 25 मधला मी एक, हा त्या 25 मधला मी एक, म्हणून माझं लग्न नाही झाला. ए जिथे वसाड्या वाजव, अरे वाजव की.
देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. देवा रे देवा देवा, अरे देवा रे देवा देवा, देवा रे देवा तुला उगाच का म्हणतात मायाळू कनवाळू. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय आता तरी नग टाळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलयन गाईसनी मिळत्यात वळू. रेड्यासनी मिळत्यात म्हशी बिलयन गाईसनी मिळत्यात वळू. मग आमच्याच कपाळी का नाही लिवलीस पायाला मी जळू. आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू, आम्ही लग्नाळू.
म्हणून माझं लग्न नाही झालं. आता तुमच्यातली कोण तयार असेल तर विचार करू आपण. ते जाऊन दे, पण वय माझी म्हैस गावली की तेवढा सांगा. अहो तुम्हाला काय सांगू, गेल्या वेळेस मी बनाय गेलेलो मुन्ना गुरव त्याच्या मागं धावताना आणि बनून बसलो समर्थ मनिकिरी. ते जाऊन दे, आता मी जातो माझ्या भावाकडं, त्या वस्ताड्यास विचारतो काय चालला. परब्या, ये परब्या, वस्ताडा जो गेला खय.
खाता वाईट तूच खातो. काय म्हणतोय?
तुझा पोरगा येणार समजलं, माझ्या म्हशी आणि घर काय.
अरे काय सांगू तुला आता, कधी येतोय आणि कधी नाही. मसरूट बाळवलं नाही, फक्त मसरूट.
ठीक आहे ठीक आहे, गाडीत बसलाय काय?
काय ते म्हणतात ना, दिवा गाडीत बसलाय बरं.
ठीक आहे, येऊन दे. ऐकलं तर बघूया, नाही तर पंढरी गुरु आहे ना, लावल पाच पाना. बोलव बोलव, येऊन दे येऊन दे.
बाबा, ओ बाबा, आई, ए आई,
किती दिवसांनी माझं पोरगं आलं. कोणाशी लग्न करायला?
आई पाया पडतो.
बसायला अजून माझ्या पाया पड.
बाबा पाया पड.
थांब, माझ्या पोराला पाणी आणते.
आई हे धर. बरं बाबा, प्रॉपर्टीचे कागद कुठे आहेत?
कसले कागद
प्रॉपर्टीचे
कशाक पाहिजे तुला?
विकायला,
वाचताडे तुझ्या प्रॉपर्टीचे कागद कशात पाहिजे?
विकायला. आता हे बघा, तुमचं पण वय झालं आहे, तुम्ही पण गावात एकटेच राहता, कधी ना कधी जाणार वर. आणि माझं पण लग्नाचं वय झालं आहे.
असं आहे मला
माझ्या होणाऱ्या बायकोने सांगितलं आहे की गावाकडची जमीन विकून जर तुम्ही मुंबईला घर घेतलात तरच मी तुमच्यासोबत लग्न करेन.
वाचताडे तू कोणा जमीन विकणार आहे?
आहे एक उत्तर प्रदेशचा माझा मित्रच आहे, त्याची कोकणात खूप जमीन आहे. तो मला या जमिनीचे 3 करोड रुपये देणार आहे.
अरे वाचताना येडा आहेस तू आणि तुम्ही पण. तुम्हासनी वाटता ते लोक आपला विकास करूक निघालाय, पण तेच लोक आज आपल्या जमिनी घेतील आणि उद्या आपल्याच कामास ठेवतील. आज जी परिस्थिती मुंबईची आहे ना, ती उद्या आपल्या महाराष्ट्र, आपल्या कोकणाच्या होऊक वेळ नाही लागणार. आपल्या जमिनी विकू नका. काय समजलं?
हो काका, तुझं बरोबर आहे, पण माझ्या वालीला कोण समजावणार आता?
तुझ्या म्हसरुडास, माफ करा माफ करा, तुझ्या होणाऱ्या बायको तू गावास बोलव, ऐकली तर बघूया, नाही तर प्रकाश गोया हाय तिसकट
बाबा बोलव मी तिला, चालेल तुम्हाला?
बोलव बोलव, ऐकली तर बघू, तर टाकू दिला इस्कटून.
बाबा मला हवे ती, मी बोलवतो तिला.
बोलो.
काय गावचा रेंजचा प्रॉब्लेम. बाबा मी आलियाला कॉल लावून आलो.
टावर पण
काय करायचं रे दादा आता? जमिनी काय निघाला यो?
जमीन विकतो म्हणजे काय? स्वतःला समजतो काय तो? काय मुंबईत गेला मग काय साहेब झाला? असे 56 पोरं उभ्या करेन मी.
त्याला समजवणार कोण पण?
येऊन दे, बघूया ऐकला तर, नाही तर काय बिरार आहेतच. येऊन दे येऊन दे.
अहो ऐका ना, तुम्ही काही भानगडी वगैरे करू नका. त्याच्या मनासारखं होऊ दे की सगळं. आपण आपले दिवस राहिलेत किती, आपण काढू कसं तरी.
काढू कसं तरी काय म्हणजे जमीन विकायच्या? जमीन काय अशासाठी घेतलेली आहे विकायसाठी? जमीन एको जमीन एको सारखं.
आता करायचं तरी काय मग?
अय तू काळजी करू नकोस, काय तर येऊन देता त्याचे बायकोस आपण वळवायचा प्रयत्न करू. नाही वळले तर लाव पाच पाना आणि टाकू दे का नाही करून. येऊन दे येऊन दे.
अहो तुम्ही कशाला काळजी करताय? आपला एकुलता एक पोरगा आहे. आता त्याच्या भवितव्याचं आपल्यालाच बघायला लागणार ना. आता सगळं होऊ दे त्याच्या मनासारखं, बघू काय ते आता पुढे होतंय ते.
बाबा मी आलियाला स्टेशनला आणायला चाललोय.
जा.
शिवी नाही घालत मी आधीच सांग. वास्ताडा गेला काय बरोबर.
आई पाणी आण.
आईशीच पाणी आणायला सांगतोय. वाय दिलाय म्हणून गप आहे, नाही तर दब गेला असता सारखा.
हे घे पाणी पी.
तिला दे.
ये बाय सासू सासराय पाया पड. मसरूड हा एवढस आणि माझ्याकडे डोळा उचलून.
काय मग सुनबाई, कसं वाटलं आमचं गाव? गाव तर छान आहे, पण त्या काळ्या रंगाच्या केकबद्दल काही कळलं नाही. तिकडच्या जागोजागी होता. मला वाटलं केक आहे म्हणून मी त्याचा वास घेतला, तर घाण वास होता आणि त्याची टेस्ट शी.
शेण खाल्ला शेण.
पंढरी गुरांच्या म्हशींपासून सगळ्यांच्या म्हशी त्याच वाटण जातात की, आणि तू बी त्याच वाटण आलीस.
सांगा त्याला काय.
म्हणजे तू म्हणतीस काळा केक म्हणजे त्या म्हशीचा पो की काय? अगं तू शानबीन खाल्लंस की काय? आणि शेण?
स्पॉटी.
शी. ते सगळं जाऊ दे, तुम्ही मला तुमच्या गावाविषयी माहिती सांगा. तुम्ही गाव का सोडत नाही?
ए वासाड्या, गाणं लाव.
ए वाजव पटकन.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना अंग, हिंच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले तरंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
वा वा, गाव तर छान आहे, पण शहराचा moye moye झालाय तरी गाव अजून बुगडी चांगलीतच आहे.
हा बोल. काय मोये मोये कल मी नोये कलडी लावेची रोय मोये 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 मोये. काल त्या छोटा पोराच्या फोनवर गाणं ऐकल्याचा फायदा झाला. अगं वस्ताडे, आम्हाला माहिती आहे मोये मोये. तुम्हा शहरातल्याच वाटा गावची पोरा गावंडळ, त्यांका फक्त शिमगो, दिवाळी, दसरो, गणेशोत्सव साजरा करू घेता. पण तसा नाही हाय. बघायचंय तुम्हाला? बघायचंय बघायचंय? हा बोला ना वास्ताड्यानू. तो 100 शतक मारणारा सचिन तेंडुलकर आपल्या कोकणातला. तुका हे कमी असेल ना तर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं म्हणणार तर लोकमान्य टिळक आपल्या कोकणातलंच. तो काय या कमी असेल ना, तर आपल्या भारताची राज्यघटना लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपण कोकणातलंच. ये वसाडे, ही जी भूमी आहे ना, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या मातीत केवळ धान्यच नाही तर कित्येक धनवान घडवण्याची ताकद आहे. समजला? आता मध्ये गावची पोरं गावंढळ असतात, त्यांका अक्कल नाही. आपल्या भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता हो? वसाड्यासनी हे पण नाही माहिती. भारतरत्न. आपल्या महाराष्ट्रात 10 आले, हल्ली 10वा भेटला. त्या 10तलं 8 आपल्या कोकणातलंच. हे तुम्हाला माहिती आहे? आणि बघा, गावची पोरं गावंढळ असतात, त्यांका अक्कल नाही. आत्तेने कानात कूर केल्यावर मिळते ते नाव आणि वार वडिलांच्या पुण्याईने मिळते ते गाव. हीच खरी आपली ओळख. पण तरीही पैसा आणि प्रगतीच्या मागं धावणारा आपण शहरातल्या सिमेंटच्या जंगलात हरवत चाललोय. हाय फाय लाईफस्टाईलच्या झगमगाटात स्वतःच्याच सावलीपासून दूर पळतोय. वेल सेटल होण्याकरता गावाच्या पिंजऱ्यातून उडालेल्या पाखरांनो, बघा जमलं तर पुन्हा माघारी फिरता आलं तर कित्येक घरांची गंजलेली कुलप तुमची वाट पाहत आहेत. या लाल मातीत केवळ धान्यच नाही तर कित्येक धनवान घडवण्याची ताकद आहे. इथला तडा गेलेल्या भिंतींना, ओसाड शेतीला, सुरकुतलेल्या हातांना, सुन्न गावांना, आस लागलेल्या डोळ्यांना फक्त तुमच्या सोबतीची गरज आहे. ही आपली माती, आपली ओळख तुम्ही परक्यांच्या घशात घालून आपल्याच गावात परके होणार का? आणि मग शहरात करोडोंचं घर घेऊन गावी आल्यावर आपल्याच मुलांना दुसऱ्यांचं वाडी आणि अंगण दाखवणार का?
प्रगती करायची असेल तर शहराकडे जायलाच हवं, पण त्यासाठी आपली गावाशी जोडली गेलेली नाळ तुटता कामा नये. मित्रांनो, मंडळींनो, तुम्हाला इथून हात जोडून सांगतो, आपल्या जमिनी विकू नका, आपल्या कोकणाचा कॅलिफोर्निया करू नका. आपला कोकण हाय तसा बरा आहे, आपण आहोत तसे बराव, पण आपल्या जमिनी विकून आपल्या गावाला परके होऊ नका मंडळी, आपल्या गावाला परके होऊ नका. तुम्ही जर हे केलात ना तर उद्या आपल्याला शहरात पण जागा नाही मिळणार आणि गावात पण जागा नाही मिळणार. आज जी परिस्थिती मुंबईची आहे ना, ती येणाऱ्या काळात आपल्या गावाची व्हायला वेळ नाही लागणार. तुम्ही ते गाणं ऐकलंच असाल, कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. होय, आमच्या काळजात शहाळी भरली आहे, पण जर विकासाच्या नावाखाली बाहेरच्या नेत्यांनी आमच्या कोकणात येऊन आमच्या हातात जर फुटका नारळ ठेवला तर आमच्या काळजात जी शहाळी भरली आहेत ना, त्या शहाळ्यांच्या बाहेरचा नारळ तुमच्या टकलेत फोडू. गावाच्या विकासाच्या नावाखाली आम्हाला प्रदूषणकारी प्रोजेक्ट नकोय, रिफायनरी सारखे प्रोजेक्ट आम्हा कोकणवासियांना नकोय. अहो, त्या विकासाचा फायदाच काय ज्याने आपलं अस्तित्वच नष्ट होणार असेल. अहो, इथून 50-100 वर्षापूर्वी माणसं जगत नव्हती का हो? जगत नव्हते? अहो, चांगली 100-100 150-150 वर्ष जगायची. त्यांना कधी विकासाचा विचार नाही आला की त्यांना दोन वेळचा खायला भेटत नव्हतं? भेटत होतं ना. मग आता काय झालंय? धरणाच्या नावाखाली तुम्ही तुमच्या जमिनी विकल्या, तिकडच्या सगळं सामान तुम्ही शिफ्ट केलं. असं करून तुम्ही काय करणार आहात? ते काय ते तुम्ही पैसे घ्याल, पण भविष्यात जेव्हा पुन्हा गावाकडे वळून बघायची वेळ येईल ना, तेव्हा तुम्हाला कोकणात पण आम्ही जागा देणार नाही आणि शहरात पण ती ठेवणार नाही. अहो, ते बाहेरचे आलेले परदेशी आपल्या कोकणात व्यवसाय करतात आणि आपण कोकणी माणूसच मुंबईत जात आहोत, त्या येशी का फेशी खाली बसून 10,000ची नोकरी करत आहोत आणि बोलता माका साहेब म्हण. तू किती हजार कमवतोस रे?
10,000.
तू किती हजार कमवतोस रे सर्टिफिकेट?
35.
तू काय तर आयब्रो का फायब्रो करत असशील, त्यापेक्षा आमच्या गावात बसून खोबरो का.
त्याचा पगार 10,000, ती म्हणते 35 की 40,000. तुम्हाला माहिती आहे, माझ्या 2 म्हशी आहेत. आता कोणतरी सोरला नसतील त्या, पण माझ्या 2 म्हशी आहेत. त्या 2 म्हशींचा पायी मी 40 ते 50 हजार कमवू शकतो. ता आपल्या गाचा पक्का शेकडे उघडा आहेच की. आणि म्हणतात गाव एका जमिनी एका. काय रे पोरा, तुका मुंबई जायचं आहे?
दादा, तू बोलतोयस ते सगळं बरोबर आहे. मी नाही जात मुंबईला, पण माझ्या पोटा पाण्याचं काय?
आपली 14 एकर जमीन आहे, तुमची किती असेल ती असून दे, मी काय भात लावायला येणार नाही. तर आमची 14 एकर जमीन आहे, त्याच्यात तुम्ही दोघं मिळून शेती करा. अहो आपल्या कोकणात कोण करत नाही, पण जर घाटावर गेलाव ना तर त्या शेतीवरच लोक 40-40 50-50 हजार दिवसाचा कमवतात. आणि आपल्यासनी आपला कोकण नको, शेती करायच नको, शान काढायच नको. तुम्हाला नाही जायचं मुंबई, आपण तर इथंच आहोत. आम्ही ठरवलंय आमची गावाशी जोडली गेलेली नाळ तशीच ठेवायची. पण तुमचं काय? हे डीजेवाल्या वाजीव वाजीव.